रस्त्यावरील परिस्थितीचं भान न ठेवता भरधाव वेगानं चारचाकी चालवून एका महिलेच्या मृत्यूला चालक राजवर्धन निगडे हा जबाबदार ठरला. गाडीवर ताबा न राहिल्यानं त्यानं अपघात केला. मात्र या बेजबाबदारपणामुळं एका सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला प्राण गमवावा लागला, तर तिचं कुटुंब एकाकी पडलंय. 20 वर्षीय चालक राजवर्धन निगडेला पोलिसांनी अटक केली. अल्पवयात सर्व सुख हात जोडून समोर उभी राहिली की आपल्याला आभाळ ठेंगणं झाल्याचं वाटू लागतं आणि त्या उन्मादात आपल्या हातून गंभीर चुका होतात. अशी अनेक उदाहरणं या शहरानं पाहिली आहेत. रविवारी संध्याकाळी शहरातील रस्त्यांवर गर्दी होती. अशावेळी शहराच्या दिशेनं भरधाव वेगानं येणाऱ्या एका चारचाकीनं दुचाकीवरील जोडप्याला जोराची धडक दिली. त्यानंतर दुचाकीवरून रस्त्यावर पडलेल्या शोभा कर्णे या महिलेला त्या चालकानं 50 ते 60 फूट फरफटत नेलं. या अपघातात महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्यांचे पती नागाप्पा कर्णे हे गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर जमाव संतप्त झाला आणि त्यांनी गाडीची मोडतोड केली. त्यावेळी चालक मात्र पळून गेला. रात्री पोलिसांनी चालक राजवर्धन निगडे याला नागदेववाडीतून ताब्यात घेतलं. लिशा हॉटेल चौकात झालेल्या या अपघातात एका कुटुंबातील कर्ता पुरुष गंभीर जखमी झाला, तर त्याची अर्धांगिनी त्याला सोडून कायमची निघून गेली. शाहूपुरी पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत.